यानंतर पाहणार आहोत आमचा विशेष कार्यक्रम ग्रामदेवता. लाखो वारकऱ्यांची प्रेरणा असलेली विठू माऊली हे अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्याचं ग्रामदैवत. वशिष्ठी नदीच्या किनारी संत सदाराम महाराजांनी तब्बल पाचशे वर्षांपूर्वी या मंदिराची स्थापना केली होती. एवढा मोठा इतिहास असलेलं तिवसावासियांचं ग्रामदैवत आहे तरी कसं, जाणून घेऊया.
बा विठ्ठल तिवसावासियांचं केवळ श्रद्धास्थानच नाही तर ग्रामदैवतही आहे. श्रीकृष्णानं रुक्मिणीचं हरण अमरावतीतून केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे अमरावतीसह या परिसराला सुद्धा धार्मिकदृष्ट्या चांगलंच महत्त्व आहे. कौंडण्यपुरात पाचशे वर्षांपूर्वी संत सदाराम महाराज यांनी या मंदिराची स्थापना केली. त्यावेळी या ठिकाणी वरिष्ठ नदी वाहत होती. ज्या भाविकांना पंढरपुरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेता येत नाही अशा भाविकांना इथे दर्शन घेतल्यानंतर तेवढंच पुण्य मिळतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे विदर्भातूनच नव्हे तर राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येतात. पन्नास ते पंचावन्न फूट उंच असलेलं हे मंदिर केवळ दगड मातीने बांधलंय. विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती काळ्या दगडाची आहे.
या मंदिराचा दर्शनी भाग जर तुम्ही बघितला तो मस्जिद टाईप आहे आणि तो करण्यामागं आपल्या पुरा वंश पुर पुरातन लोकांचा उद्देश हा होता की ज्या ज्यावेळी येथे मोगल लोकांच्या स्वाऱ्या होत होता त्यांना असं वाटत होतं, अरे ये तो अपनी मस्जिद आहे, असं करून ते निघून जात होते.
पंढरपूरला ज्याप्रमाणे चंद्रभागा नदी आहे त्याप्रमाणे इथे वर्धा नदी आहे. प्रत्येक वर्षी आषाढ एकादशीला इथे भव्य यात्रा भरते. दहीहंडीचा सुद्धा कार्यक्रम इथे करण्यात येतो. त्यामुळेच या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि पंढरपूरला जाऊन देवदर्शन केल्यासारखं वाटतं असं भाविक सांगतात.
मला खूप प्रसन्न वाटते इथे आल्यानंतर आणि इथं आलं नाही की घरी मनच लागत नाही कशात. दर एकादशीला आम्ही आता म्हणजे पंधरा वर्ष झाले आम्ही एकादशा करत आहे आणि इथे येण्याचा जो नियम आहे आमचा हा तीन चार वर्षापासून आहे.
रामकृष्ण हरी. आम्ही इथं तरी सात आठ वर्षापासून येत आहे आणि आम्हाला इथल्या वाऱ्या करायच्या होत्या. पहिले असं वाटत होतं का इथल्या वाऱ्या झाल्यावरच आम्हाला पंढरपूरची वारी मिळेल, म्हणून आम्ही इथं वाऱ्या केल्या. दर एकादशीला आम्ही इथले वारी केली. नंतर आम्हाला पंढरपूरला वारी आपोआप घडलीच.
कौंडिण्यपूर हे रुक्मिणीचं माहेरघर मानलं जातं. आपल्या आवडत्या दैवताचं दर्शन करायला इथे लाखो भाविक श्रद्धेनं भेट देतात.
एक पंधरा दिवसानं एकादशीला दर दर एकादशीला दर्शनाला येतो. इथं आल्यानंतर समाधान खूप वाटते. पंढरपूरला गेल्यानंतर दर्शनाला लय वेळ लागते, इथं इथं आल्यानंतर लवकरच दर्शन होऊन जाते.
राज्यात अनेक ठिकाणच्या मंदिरांना प्रति पंढरपूर म्हटलं जातं, पण कौंडिण्यपूर हे विठ्ठल मंदिर खऱ्या अर्थानं भाविकांना आत्मानंद देत राहतं. शशांक चौरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, अमरावती.